ને ન્યાય દી ફાશી ફાશી દાશી દા ફાશી દયા બંધ કરા બંધ કરા કૌટુંબિક હિંસાચાર બંધ કરા બંધ કરા બંધ કરા बंद करा बंद करा, करा। न्याय द्या न्याय द्या बांधवांनो आपल्या हृदयामध्ये फार मोठ दुःख फार मोठ्या वेदना फार मोठ्या व्यथा घेऊन आज आपण इथे आलेलो आहोत आपल्या कोळी असेल सागरी भूमिपुत्र असेल या सागरी भूमिपुत्र समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचाराला कधीच वाव नव्हता आपण आपल्याला लेखीला पूजणारी लोक लेकीला मान देणारी लोक सुनांचे लाड करणारे लोक बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक असं असताना जर का आपल्या समाजात आपल्या कुटुंबात जर का एखाद्या स्त्रीचं मानसिक छळ शारीरिक छळ होत असेल तर तो समाजासाठी कलंक आहे आणि ही, ही कीड जर का आपल्या समाजात सुरू होणार असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे जेणेकरून भविष्यात पुन्हा अक्षतासारखा कोणीही त्याचा बळी जाता कामा नये ही आपली वेदना ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत इतकंच नव्हे तर आपला मानसिक छळ झाल्यामुळे मानसिक तणाव आल्यामुळे कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे कुठेतरी आपल्या मनाला मनाची अस्वस्थता दूर झाली पाहिजे आणि ती अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी जो एक शेवटचा उपाय असतो तो असतो देवाचं घर ते असतं देवाचं दार त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते आपल्या मनात जितक्या शंका असतील आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील जितक्या वेदना असतील त्या सगळ्या वेदना देवाच्या दारी गेल्यावरती दूर केल्या जातात दूर होतात आणि अशाच पद्धतीने आपल्या मनातल्या वेदना दूर करण्यासाठी अक्षताने देवाचं दार गाठलं होतं आधी आपल्या जवळपासच्या मंदिरांमध्ये ती गेली होती तिथे तिला मनाला थोडी शांतता नाही लाभली म्हणून थोडं थोडं लांब निसर्गाच्या कुशीत असलेल्या शिळ डायघर परिसरातल्या टेकडीवरील जे घोळ गणेश मंदिर आहे कारण की अक्षता गणपतीची भक्त होती त्या घोळ गणेश मंदिरामध्ये त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपल्या मनाला शांतता मिळेल आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षतानी शरण घेतली होती आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख माझ्या वेदना दूर होतील पण तिला हे माहीत नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा तिचा मानसिक स्वास्थ बिघडलेलं मानसिक तिची जी अस्वस्थ होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला ज्या देवाच्या दारात ती शांतता शोधण्यासाठी गेली होती तिच्या वेदना दूर करण्यासाठी गेली होती त्याच देवाच्या दारात त्या पुजाऱ्यांचं त्या नराधमांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केला तिला बेशुद्ध करून अत्याचार केला जेव्हा तिला जाग आली आणि तिने प्रतिकार केला तेव्हा त्या प्रतिकाराच्या बदल्यात त्यांनी तिचं डोकं आपटलं तिचे हाल केले आणि तिची निर्घुणपणे हत्या केली आपल्या कुठल्याही समाजात म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही आपण सगळे देवा धर्माला मांडणारी लोक आहोत तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्यानी तो अन्याय ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही ती हत्या आपल्या विश्वासाची झाली आपल्या श्रद्धेची झाली आपल्या आस्थेची झाली आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला आस्थेला तडा देणारे आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी आज आपण इथे जमलेलो हो। आहोत आणि त्याचबरोबर ते कसं होईल पोलीस त्यांचं काम करतायत नवी मुंबई पोलिसांनी फार जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे ते सहकार्य करतायत त्यांनी सहकार्य केल्यामुळेच ज्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला त्या ज्या उपनिरीक्षक आहेत बिना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे त्याचबरोबर वर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला अन्याय केला त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं त्याबद्दल ही आपण त्यांचे ऋणी आहोत मात्र ज्यांनी तिला आपल्यापासून हिरावलं तिच्यावरती जे दुष्कृत्य केलं त्या नराधमांना मात्र फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही मात्र आपल्या वेदना आपली आपली व्यथा आपल्याला सनदशीर मार्गाने शांततेच्या मार्गाने आपल्याला शासनापर्यंत आहे आणि मला सांगायला समाधान वाटतंय की आपल्या ज्या वेदना आहेत ह्या शासनापर्यंत पोचतायत आपले जे सर्व नेते आहेत त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत त्यामुळेच काल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून सूचना दिल्या देण्यात आल्या की जे वरिष्ठ वकील आहेत उज्ज्वल निकम साहेब ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड अगदी हंड्रेड पर्सेंटचा आहे त्यांना सरकारी वकील म्हणून आपल्या या अक्षता प्रकरणामध्ये नेमणूक करण्याची सूचना सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे त्याचबरोबर तपास पूर्ण झाल्यावरती तातडीने जे जलद गती न्यायालय आहे फास्ट ट्रॅक कोर्ट आहे त्या चालवण्याच्या सूचना त्या चालवण्याचे आदेश सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेले आहेत तुमच्या आमच्या वेदनांना संवेदनांना समजण्याचं शासन प्रशासन काम करत आहे ही त्याची प्रचिती आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण सर्व त्यांचे ऋणी आहोत मात्र त्याची अंमलबजावणी मात्र त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या सर्व जे नेते आहेत त्यांना खास लक्ष घालावं लागणार आहे विशेष ऋण इथे नक्कीच व्यक्त करावे लागतील कारण की जेव्हा विशेष सरकारी वकील नेमण्याची गोष्ट पोलिसांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा चर्चा करत होतो त्यावेळी आपले जे सन्माननीय आमदार आहेत गणेश नाईक साहेब यांनी स्वतःहून पत्र पाठवून स्वतःहून बोलून या संदर्भातला पाठपुरावा केला त्याच जोडीला जे श्री विजय नाहाटाजी आहेत हे विशेष या प्रकरणावरती लक्ष ठेवून होते संपर्कात होते चर्चेत होते त्यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत या विषयाची पाठपुरावा केला इतर आपले सगळ्याच पक्षाचे नेते मध्ये राजू दादा असतील त्याचबरोबर ज्या रुपालीताई चाकणकर आल्या होत्या त्याचबरोबर विचारे साहेब असतील किंवा इतर अगदी अंबादास दानवेपर्यंत सुद्धा या विषयाची चर्चा झालेली होती अगदी शरद पवार साहेबांबरोबर अजित पवार साहेबांपर्यंत या विषयाची चर्चा झाली होती फडणवीस साहेबांबरोबर नाईक साहेबांचं स्वतः बोलणं झालं होतं त्यामुळे सर्व पक्षीय आपले जे नेते आहेत या प्रकरणामध्ये लक्ष घालून आणि आपल्या संवेदनांच्या सोबत होते त्याबद्दल नक्कीच आपण सर्व त्यांचे ऋणी असायला पाहिजे पण आता फक्त आदेश निघालेले सूचना झालेल्या आहेत अजून निकाल लागलेला नाही त्यापर्यंत त्यामुळे जोपर्यंत या निकाल लागत नाहीये तोपर्यंत आपल्याला जागरूक राहणं सतर्क राहणं अलर्ट राहणं गरजेचं असणार आहे आणि आमची विनंती आगासकर कुटुंबियांच्या वतीने आणि समस्त आपला भूमिपुत्र असेल शहरवासीय असेल ज्या ज्यांचं हृदयाचे ठोके या प्रकरणाने चुकवले ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला भेगा या प्रकरणानी पाडल्या त्या प्रत्येकाची जी इच्छा आहे की त्या नराधमांना कुठलीही अगदी रावण्यापेक्षा बत्तर काम त्यांनी केलेलं आहे त्यामुळे त्याच्यापेक्षा बत्तर शिक्षा त्यांना झाली पाहिजे आणि ती शिक्षा देण्यासाठी आपले सर्व पक्षीय नेते पाठपुरावा करतील असा आम्हाला विश्वास आहे तर आपल्या हे जे माझं प्रास्ताविक होतं ह्या पहिल्या प्रास्ता मी आपल्याला का या कार्यक्रमाचं म्हणजे आपण आज इथे का जमलेलो आहोत अक्षतावरती नक्की काय अन्याय झालेला आहे आणि पुढे त्या नराधमांना फासावर लटकवण्यासाठी काय काय प्रक्रिया म्हणजे विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चालवणारं जलद गती न्यायालय तपासामध्ये कुठलाही काम सुकारपणा न करणे हलगर्जीपणा न करणे कुठलीही उणीव न ठेवणे या सगळ्या गोष्टी जर का आपण करू शकलो त्यासाठी आपले सर्व मान्यवरांनी योग्य रीतीने पाठपुरावा केला तर त्या लोकांना अगदी पुढच्या सहा महिन्याच्या आत सुद्धा फाशी होऊ शकते आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना सतर्क राहून अलर्ट राहून जागरूक राहून या गोष्टीचा सततचा पाठपुरावा करावा लागणार आहे आणि त्याचा पहिला टप्पा आपलं आजचं निदर्शन जे शांततेच्या मार्गाने संयमाच्या मार्गाने मूक आंदोलनाच्या मार्गाने आपण केलात त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचंच ऋण आपल्याला व्यक्त करावे लागेल तर पुढच्या टप्प्यामध्ये माझ्या विनंती करणार आहे की आपल्या भावना ज्यांनी आपली बहीण गमावलेली आपली सख्खी बहीण जिनी गमावली तर ती कोमलला माझी विनंती असेल की कोमलनी कोमलला विनंती आहे नाही तिकडे समोर घे ना कोमल कोमलला विनंती एक माईक कोमलकडे कृपया देण्यात यावं कोमलला इथे असू बॅनरचे इथे हा कोमलकडे एक माईक देण्यात यावं कृपया तिला दिलं तिला दिलं तिथला माईक तिकडेच ठेवा कोमल कृपया आपल्या भावना व्यतिरिक्त माझी हीच विनंती की माझ्या दिदीला न्याय मिळाला पाहिजे जे नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे ही माझी विनंती आणि जी लोक मा, आहेत ज्यावेळी आम्हाला सरकार दिला ज्यावेळी मला मदत केली त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप खुँ आभार

नवी मुंबईकरांच्या काय भावना आहेत मला वाटतं इतक्या किलोमीटर चालून आल्यानंतर नवी मुंबईकरांमध्ये या घटनेनंतर काय राग आहे तो शांततेच्या मार्गाने सुद्धा किती तीव्रपणे पोहोचवला जातो हे नवी मुंबईकर म्हणून आपण आज परत एकदा सिद्ध केले त्या दिवशी राजू घेऊन आम्ही घरी सुद्धा गेलो होतो आणि त्याच दिवशी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची सकाळी बांड्राला बैठक होती त्या बैठकीमध्ये सुद्धा राजू दादा आणि मी हा विषय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर घातलेला आहे उज्ज्वल निकमांची नियुक्ती निश्चितच होईल पण आज जो लढा आपण सगळ्यांनी सुरू केला गेल्या काही दिवसांपासून या नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे आणि या लढ्यामध्ये एक सैनिक म्हणून या कुटुंबातले सदस्य म्हणून आणि अक्षताचे भाऊ म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही कायमस्वरूपी आपल्यासोबत आहोत या लढ्यासोबत आहोत आदरणीय राजसाहेबांच्या माध्यमातूनही राज्यस्तरावरती या विषयाचा जो काही पाठपुरावा असेल तो सुद्धा लवकरात लवकर करून त्या दिवशी मी अक्षताच्या सगळ्या कुटुंबालाही सांगितलं आदरणीय राजसाहेब ठाकरे सुद्धा या कुटुंबाची भेट घ्यायला लवकरच या नवी मुंबईत येतील आणि तोच धीर तोच दिलासा एक भाऊ म्हणून जो दिला पाहिजे तोच आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या कुटुंबाला नक्की दिला जाईल एवढीच एक खात्री या ठिकाणी देतो आणि अत्यंत जड अंतकरणाने अक्षताला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि संपूर्ण परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो धन्यवाद आज आपण अक्षता ताईला अपूर्ण श्रद्धांजली शांततेने आपण जे कोपर फिरण्यावरनं चालत आलो सर्व पक्षीय नेते या ठिकाणी उपस्थित आहेत निलेशने बरेचसे काही गोष्टी सांगितल्या सरकार कुठल्या मूडवर आहे पण माझी सरकारला एकच विनंती आहे आपण आदेश दिला निर्णय घेतला पण तो अंमलात आला पाहिजे नवी मुंबईच्या पोलिसांनी ते आपलं काम करत चाललेलं आहे पण सरकार या नात्यानं ना। आपण कुठंतरी लाडकी बहीण आहे या हेतूने या बहिणीवर प्रेम करून तिला न्याय द्यावा जेणेकरून या नवी मुंबईमध्ये अशा कुठल्या गोष्ट घटना घडणार नाही कारण नवी मुंबई ही शांतता राहिलेली एक नगरी आहे आगरी समाज जरी असला नेहमी ॲक्टिव्ह असला तरी आज आपण बघितलं असेल मीडियाला किंवा पोलीस यंत्रणाला की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा गालबोट न लावता आपल्या शांततेने आपल्या अक्षेदाला भावपूर्ण श्रद्धांजली करण्यासाठी इथं उपस्थित राहिले पक्षाच्या वतीने एवढंच सांगतो की आम्ही पहिल्यांदा सर्वांना पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्याचे पोलिसांना विनंती करण्याचं काम केलं आणि आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब चार वाजता नवी मुंबईमध्ये येतात आम्ही त्यांच्या कानावर अगोदर घातलेलंच आहे पण आज आम्ही जातीने त्यांच्या परत एकदा त्यांच्या कानावर घालू आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र साहेबांशी चर्चा करायला सांगू आणि वेळ पडली तर एक मिटिंग लावू जेणेकरून ह्या समाजामध्ये घडणाऱ्या घटना आहेत अत्याचार आहेत आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी उरणला पण ही घटना घडली म्हणजे अशा महिलांवर अत्याचार चालणाऱ्या कुठंतरी थांबलं पाहिजे अर्ज हाच जर असावे राहिला तर मग जे सरकार बोलतंय आमची लाडकी बही त्याला कुठं अर्थ राहणार नाही म्हणून मी काय कुठला पक्षपात करत नाही किंवा कुठला काय नाही माझं एकच म्हणणं आहे सरकार कुठलाही असू द्या महिलावर अत्याचार झालेला सण केला जाणार नाही आज आपण शांततेने आलो सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेतला नाही अंमलबजावणी केली नाही तर मग याला पुढचं काय करायचं हा सर्वपक्षीय निर्णय घेऊन आम्ही त्याच्यावर हे करूच पण मी आपल्याला सर्वांना खात्रीपूर्वक सांगतो मी शरदचंद्र साहेब राष्ट्रवादीचा अध्यक्ष या नात्याने साहेब असतील जयंत पाटील साहेब शोकाकुल बंधू भगणेनं आपल्या शहराची कन्या म्हणजे सगळ्यांचीच मुलगी अक्षता हिच्या जीवनामध्ये जी घटना घडली ही खरं म्हणजे लांछनास्पद आहेच परंतु त्या गोष्टीचा जितका धिक्कार करावा तितका तो कमी आहे ज्या दिवशी घटना घडल्यानंतर नवी मुंबईचे पोलीस आयुक्त ठाण्याचे पोलीस आयुक्त दोन्ही पोलीस आयुक्तांच्या बरोबर मी दूरध्वनीवरून बोललोच परंतु संजू नाईक संदीप नाईक स्वतः स्वतः व्यक्तिशा जाऊन ठाण्याचे आयुक्त श्री डुमरे आणि आपल्या इकडचे श्री बारंबे साहेब आणि त्यांच्या सर्व डी सी पी एसी पी क्राईम पी आय सर्वांशी कुठल्याही प्रकारचा तपास करताना कुठलीही एखादी गोष्ट नजरअंदाज अंदाज होऊ नये की जेणेकरून त्या लोकांना हो जामीन मिळण्याकरता ती बाब कारणीभूत ठरेल आणि मला सांगायला एक प्रकारे समाधान वाटतं की पोलिस यंत्रणेनं ते डायगरचं असो की नवी मुंबईतल्या सागरी पोलीस स्टेशनचं असो त्याने अतिशय बारकाईनं तपास चालू ठेवला आहे योग्य ती कारवाई केलेली आहे पुण्याला वीस तारखेला एकत्र असताना ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची मी स्वतः बोललो आणि त्यांनी सांगितलं की माननीय गृहमंत्र्यांच्या माध्यमातून डी जीना त्या ठिकाणी सांगितलं तर त्या ठिकाणी माझी नेमणूक होईल आणि मी स्वतः अतिशय सद्भावनेतून या प्रकरणाकडे बघणार आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना मी पत्र दिलंच उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना दिलं अजितदादा पवारांना दिलं आणि त्यांना मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अक्षताला मिळालेला न्याय हा भविष्यकालच्या अशा दुष्कर्म कर्म करणाऱ्या लोकांना तो इशारा असणार आहे ती भीती निर्माण होणार आहे खरं म्हणजे आज हजारोच्या संख्येने अतिशय शिस्तबद्ध शोकाकुल भावनेतून कोपर करण्यामधून आपण शिवाजी चौकापर्यंत आलो या ठिकाणी धर्म जात पंथ वर्ण वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन वेदने करता त्या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेले आहेत हे दुःख कुठल्या एका समाजाचं जातीचं पंथाचं नाही हे आपल्या भावनेचं आहे आपल्या अस्थेचं आहे आणि म्हणून भविष्यकालामध्ये मी याचा पाठपुरावा करेनच निलेश पाटलांकडे मी सगळे दिलेले पत्रव्यवहार सगळे दिलेलेच परंतु या दोन चार दिवसामध्येच माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून डी जीच्याकडे तसं पत्र जाऊन उज्ज्वल निकमांची त्या ठिकाणी नेमणूक होईल आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्याय उशिरा मिळणार असेल तर त्याला अर्थ नाही न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे आणि मी विश्वासानं सांगतो मगाशी उज्ज्वल निकमांच्या बुद्धी कौशल्याचं या ठिकाणी वर्णन करताना सांगितलं नाईन्टी नाईन पर्सेंट त्या ठिकाणी यशस्वी केस लढवण्यामध्ये त्याचा हातखंड आहे या ठिकाणी अक्षताला न्याय हा समाजातल्या भविष्यकाळच्या सगळ्या बहिणींना ते अभय असणार आहे आणि म्हणून ज्या भावनेतून आपण या ठिकाणी जमलात खरं म्हणजे ही आपली कर्तव्य भावना आहे भविष्य कालामध्ये आता कालभर दोन दिवसापूर्वी उरडला प्रकार घडला हे प्रकार म्हणजे आपल्या शहरातले आपल्या जिल्ह्यात आपल्या राज्यात आपल्या देशात आणि जगाच्या पाठीवर सुद्धा अशा प्रकारचा अत्याचार करणारा माणूस त्या कायद्याच्या कक्षेतून सुटता कामाने याकरता आपण सतर्क राहिलं पाहिजे ज्या सगळ्या विविध पक्षाच्या लोकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना या, या अक्षताला न्याय देण्यासाठी निश्चितपणे कारणीभूत ठरतील आणि आपण सगळ्यांनी एक मिनिट उभं राहून अक्षताला श्रद्धांजली व्हावी अशा प्रकारची विनंती करतो सगळ्यांनी एका मिनिटासाठी उभं राहायचं आहे आपण श्रद्धांजली देऊन आपण कार्यक्रमाची सांगता करणार आहोत श्रद्धांजली कार्यक्रमाची न्याय द्या न्याय द्या न्याय द्या न्याय द्या फाशी द्या फाशी द्या फाशी द्या फाशी द्या बंद करा बंद करा बंद करा बंद करा न्याय द्या न्याय द्या अच्छा न्यायासाठी अक्षराच्या न्यायासाठी सगळ्यांना विनंती आहे की आपला कार्यक्रमाची आता सांगता होत आहे सांगता होताना होता कृपया कोणीही धक्काबुक्की होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे बसेस आणि तुमच्या रिक्षा इथपर्यंत येऊनांना विनंती आहे की जो मोठा डिजिटल बॅनर जो अक्षता नाव लिहिलेलं आहे त्याच्या खाली महिलांनी जमायचं आहे

त्या सगळ्यांचे त्या पूर्ण पत्ताचे संपूर्ण नवी मुंबईतील निशान भेद त्यांच्या माध्यमातून ते आयोजित करण्यात आलेलं आहे अशा त्याला न्याय हा नक्कीच मिळेल त्याच्यात आम्हाला खात्री झालेली आहे विश्वास वाटत आहे <laughs> त्याचबरोबर या प्रकरणामध्ये संपूर्ण पहिल्या दिवसापासून आपल्या <laughs>